नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शासकीय कामात अडथळा, एकावर गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे रंकाळा ते हुपरी प्रवास करत असताना इंग्रोळे कॉर्नर येथे प्रसाद सर्जेराव निंबाळकर, वय वर्ष 23, राहणार हुपरी यांनी विरुद्ध दिशेने गाडी चालवत असताना ST चालकांनी ST बस थांबवून प्रसाद सर्जेराव निंबाळकर यांना विरुद्ध दिशेने गाडी का चालवत आहेस अशी विचारणा केली असता ST चालक राजेंद्र विष्णू कांबळे, वय वर्ष 43, राहणार शिंगणापूर, माळवाडी, तालुका करवीर याला शर्टाचे बटन तोडून लाथाबुक्क्याने मारहाण करत वाहक यांना सुनीता सर्जेराव पाटील यांना शिवीगाळ केली व शासकीय कामात अडथळा आणला. चालक राजेंद्र विष्णू कांबळे यांनी हुपरी पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल केली आहे. या घटनेचा अधिक तपास कांबळे व रावसाहेब हजारे करत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.